नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की वीज बिल जे आहे आपण ऑनलाईन पहिले डाउनलोड करत होतो, त्याची प्रिंट काढत होतो. पण मित्रांनो, आता काही सिक्युरिटी वाढल्यामुळे ते वीज बिल तुम्हाला डाउनलोड करता येत नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते वीज बिल कसं डाउनलोड करायचं आहे हे मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघू शकता इथं आपण महावितरणच्या पोर्टलवरती आलो आहे. आता तुम्हाला अशी काही वेबसाईट ओपन झालेली दिसेल. ही प्रोसेस तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरून पण करू शकता. आता मित्रांनो, वीज बिल डाउनलोड करण्यासाठी या पोर्टलवरती सर्वप्रथम आपल्याला नोंदणी करावी लागते. नोंदणी केल्यानंतरच तुम्हाला एक युजर I D आणि पासवर्ड भेटल्यानंतरच ते वीज बिल आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. आता नोंदणी कशी करायची हे तुम्हाला मी लगेच सांगणार आहे. आता इथं आल्यावरती मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला पहिला कॉलम दिसेल, यामध्ये तुमचा ग्राहक क्रमांक तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर असतो तो तुम्हाला इथं खाली टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा चालू मेल I D टाकायचा आहे. चालू मेल I D टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी पाठवायचा आहे. आता हा ओ टी पी मित्रांनो तुम्हाला तुमच्या मेल I D वरती येत असतो. तो ओ टी पी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे या बॉक्समध्ये. या बॉक्समध्ये टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्या खालीच एक युजर नेम तयार करावा लागतो. आता युजर नेम तयार करताना मित्रांनो तुम्ही तुमचं नाव आणि पुढे पूर्ण जन्मतारीख अशा लिपीमध्ये पण जे आहे युजर नेम ते टाकू शकता. आता इथं पासवर्ड टाकावा लागतो, जसं की पाच ॲट the rate एक दोन तीन किंवा तुम्ही दुसरा पण ठेवू शकता. इथे जी माहिती दिली आहे त्याचं कॉम्बिनेशन चेक करून तुम्हाला जो पासवर्ड आहे तो वरती टाकल्यानंतर तोच पासवर्ड एकदा खाली टाकावा लागतो. त्याच्यानंतर मित्रांनो इथं नोंद करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक मेसेज येईल आणि मेलवरती पण एक मेल येईल, तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालं आहे म्हणून. आता त्यानंतर मित्रांनो दुसरी स्टेप आहे. आता पहिली स्टेप आपण नोंदणी केली आहे, तर दुसरी स्टेप आहे प्रवेश करा. आता इथं तुम्हाला लॉग इन करावं लागतं. जे तुम्ही इथं युजर नेम आणि पासवर्ड टाकतात त्याने तुम्हाला इथं लॉग इन करून घ्यावं लागतं. त्याच्यासाठी तुम्हाला प्रवेश या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता जो आपण युजर नेम तयार केला होता तो तुम्हाला वरती टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर खाली पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा फिल करायचा आहे, प्रवेश या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण त्या बटनावरती क्लिक करतो त्यानंतर एक आपल्या मोबाईलवरती ओ टी पी येतो आणि मेलवरती पण एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर व्हॅलिड बटनावरती क्लिक करायचं आहे. आता इथे बघू शकतात जे आपलं बिल आलेलं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला इथं बघायला भेटत असेल. आपलं इथं लाईट बिल आलेलं आहे, युनिट किती पडलेलं आहे, कोणत्या महिन्याचं बिल आहे इथं दिलेलं असतं मित्रांनो. आता तुम्हाला सिम्पली या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि इथं वीज देयक पहा म्हणून ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे बिल आहे ते बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो इथं मुद्रांक योग्य आवृत्ती पहा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पी डी एफ डाउनलोड होते. त्याच्यानंतर तुम्ही त्याची जी प्रिंट आहे ती तुम्ही काढू शकता. मित्रांनो, आता तुम्ही घरी बसल्या जे महावितरणचं वीज बिल आहे ते डाउनलोड करू शकतात, बघू शकतात. त्याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ज्यांना कोणाला असा प्रॉब्लेम येत असेल त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.